नमस्कार, स्वागत आहे आपले Lifemovement या यूट्यूब चॅनलमध्ये. ही मधुमक्का कॉर्न मी काढून घेतलेले दाणे आता आपण कढई ठेवलेली तापायला आणि आपण आता हे कढईमध्ये टाकलेले आहेत. नॉनस्टिकची आहे, तुमच्याकडे साधी असेल साधी, माझ्याकडे पण साध्या पण आहेत, पण आज ही वरती काढलेली, म्हटलं चला वापरून घेऊ, याच्यातच करू. तर हे असं कॉर्न आपल्याला भाजून घ्यायचं आहे अगोदर. आता मी याच्यात अगोदर तेल वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही नंतर आता ॲड करायचं आहे आपल्याला. तेल, तूप, बटर जे असेल ते तुमच्याकडे तुम्ही त्यात टाकू शकता, पण अगोदर थोडं असं फ्राय करून घ्यायचं आहे, कारण छान भाजल्या जातात. तेल टाकल्यानंतर त्याला पटपट पटपट होऊन जातात, ते असे मऊ भाजल्या जातात आणि मऊ गॅसवर, कमी गॅसवर भाजल्या जातात ना, कमी गॅसवरच भाजायचे आहे आपल्याला. आणि त्यामुळे त्याची टेस्ट छान लागते आणि कचर कचर लागत नाही. हे घेतलं मी एक कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आपल्याला असं बारीक कट करून घ्यायचं आहे आणि लिंबूसुद्धा कट करून घ्यायचं आहे स्वच्छ धुवून. आणि आता याच्यात मी टाकत आहे तूप. तुमच्याकडे तूप असेल तर तूप पण वापरू शकता, बटर पण आणि तेल पण, ज्याच्या ज्या त्या आवडीनं जे जे ते वापरू शकतो आपण. तर मी हे तूप टाकत आहे. आता तूप टाकल्यानंतर बघा पुन्हा ते जास्तच तडतड वाजतात आणि उडतात कढईच्या बाहेर, त्यामुळं अगोदर तूप टाकायचं नाही, म्हणजे व्यवस्थित ते भाजल्या जातात. आणि न रेसिपी आवडत असतील तर नक्की बेल आयकन दाबा आणि सबस्क्राईब करा. तर बघा अशा प्रकारे आपल्याला आता करायचं आहे कॉर्न चाट. तर त्यासाठी आपण टोमॅटो, लिंबू, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली, स्वच्छ धुवून ते चिरलेलं. तर हे असं बघा आपल्याला आता हे फ्राय करायचं आहे. छान छान फ्राय झालं ना तर ते एकदम म्हणजे पचायला ना त्रास होत नाही, नाहीतर बऱ्याच जणांना हे कॉर्न खाल्लं, मधुमक्का खाल्ली ना त्रास होतो. तर हे पचायला हलकं, त्यासाठी आपल्याला लिंबू पण त्यात वापरायचं आहे, कारण त्रास होऊ नये म्हणून. कारण मुलांना पण खूप आवडतं, आमच्याकडं तर आम्हाला तिघांना पण खूप आवडतं आणि मी बऱ्याच वेळा बनवत असते, म्हणून म्हटलं चला ही रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर बघा अशा प्रकारे आपल्याला कॉर्न फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही कॉर्नची भेळ पण म्हणू शकता आणि चाट पण म्हणू शकता, ज्याला ज्याला जे आवडन ते ते नाव आपण ठेवू शकतो त्याला. तर बघा नक्की ट्राय करा. आणि आता हे आपण कट केलेलं लिंबू, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आता आपण यामध्ये हे कॉर्न काढून घेत आहोत. आपण आता याच्यात मसाले टाकणार आहोत. अगोदर हे सर्व टाकायचे आपल्याला. कॉर्न काढून घेतलं, बघा किती छान कलर आला आणि किती छान फ्राय झालेलं आहे ते, एकदम छान लागतं खायला. लहान मुलांना पण खूप आवडतं, मोठ्यांना पण आवडेल. हे टोमॅटो बारीक कट केलेलं आपलं आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे, थोडं कमी जास्त प्रमाण करायचं आहे, जसं आवडेल तसं. कांदा, एखाद्याला टोमॅटो आवडतो, एखाद्याला कांदा आवडतो. तर हे असं आता कोथिंबीर आणि आता आपण टाकणार आहोत त्यावर. हे बघा किती छान रंग दिसतोय ना, भारी. आणि आता हा आहे चाट मसाला. चाट मसाला असला नसला तरी चालेल, पण असला तर छानच, नसला तरी पण चालेल. तुमच्याकडे काळं मीठ असलं तरी चालतं. हे लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला.
थोडंच टाकायचं आहे तिखट, आम्ही कमी खातो, जसं ज्यांना आवडेल तसं जास्त आवडत असेल जास्त टाकायचं आहे, कारण कॉर्न स्वीट असतं, गोड असतं. आता हे टाकलं चवीनुसार मीठ आपलं साधं आणि आता पिळत आहे लिंबू, वरतून लिंबू टाकायचं आहे. वाव, हे बघा असा लिंबाचा रस टाकायचा आहे वरतून सगळीकडे आणि ते करायचं आहे आता आपल्याला सर्व मिक्स. काळं मीठ वापरू शकता, लाल तिखट जास्त प्रमाणात टाकलं तरी चालेल. हे ना प्रतीकला लागणार होतं त्यामुळं कमीच तिखट टाकलेलं मी. तर ज्यांना ज्यांना जसं जसं लागतं तसं आपण आपल्या आवडीनुसार त्यात टाकू शकतो. एकदम छान लागतं खायला, चविष्ट. साधी मक्का जरी असेल ना तर पण मग तिला जास्त कोवळीच घ्यायची, जास्त जाड नाही घ्यायची. आणि ही आपली स्वीट कॉर्न आहे, मधुमक्का आहे. तर नक्की रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हे बघा अशा प्रकारे आता त्यावर आपण सर्व करतोय. त्यात टाकणार आहोत आपण बारीक शेव. बारीक शेव असली तर टाकायची, नाही तर स्किप केली नाही टाकली तरी चालते, पण चवीला छान लागते बारीक शेव टाकल्यानंतर. हे बघा अशी बारीक शेव टाकायची. चला तर भेटू अजून आपण पुढच्या नवीन नवीन रेसिपीजमध्ये. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. बाय.